नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक माननीय बाळासाहेब पाटील सर अपर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री तेगबीर सिंग साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये आपण एक टीम फॉर्म केली होती येवला तालुका पोलीस स्टेशनच्या हातीमध्ये पोलीस निरीक्षक मंडलिक आणि त्याचे सहकारी यांनी जवळपास तेरा लाखाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे त्याच्यामध्ये दहा तोळे सोने आहे दोन मोटरसायकली आहे आरोपी चार अटक करण्यात आलेले आहेत त्यांचा चार दिवस पी सी आर घेण्यात आलेला आहे आरोपी हे अट्टल घरपोळी करणारे आहे त्यांच्याकडे असलेले घरपोडीचे जे साहित्य आहे कानस कटवणी ऍडजस्ट पाना हे सर्व हस्तगत करण्यात आलेलं आहे याच्यामध्ये येवला तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीतले दहा गुन्हे निफाड निफाड पोलीस स्टेशनच्या हद्दीतले तीन गुन्हे आणि वैजापूर पोलीस ठाणे संभाजीनगर जिल्हा इकडचा एक गुन्हा असे चौदा गुन्हे ओपन झालेले आहेत तीन आरोपी जे आहेत ते अजून अटक करायचे आहेत त्या आरोपी अटक झाल्यानंतर अजून बाकीचा मुद्देमाल याच्यामध्ये हस्तगत होईल अत्यंत चांगली कामगिरी धाडशी कामगिरी या टीमने पार पाडलेली आहे या टीम मध्ये पी आय तालुका पोलीस स्टेशन पी एस आय हर्षवर्धन बहीर पी एस आय पवार भरत कांदळकर हवलदार बिन्नर राजेंद्र पाटील सचिन वैरागर गणेश बागुल योगेश मोरे गणेश सोनवणे पंकज शिंदे संतोष जाधव सागर बनकर श्याम तेते राजू दुबे ललिता ढाकणे सुनीता महाजन वंदना वाघ आणि हेमंत गिलबिले या सर्वांनी या कामगिरीमध्ये भाग घेतलेला आहे आणि यांच्यामुळे हे चौदा घरपुडीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत आणि अट्टल अशे घरपुडीचे गुन्हेगार यांनी अटक केलेली आहे याबद्दल पोलीस अधीक्षक साहेब बाळासाहेब पाटील आणि टीमचं अभिनंदन केलेलं आहे या, के या, या मोहिमेमध्ये जो एक आरोपी तीन वर्षापासून घरपुडीच्या गुन्ह्यामध्ये तो फरार होता त्या आरोपीला सुद्धा अटक करण्यामध्ये या पोलिसांना यश आलेलं आहे त्याचं नाव आहे चिंट्या उर्फ शुभम शायरी चव्हाण हे वेगवेगळ्या ठिकाणचे आरोपी आहेत कोणी पुणे जिल्ह्यातले कोणी कोपरगावचे आहेत कोणी अहिल्यानगरचे आहेत ते एकत्र येतात बसतात त्यांची पार्टी वगैरे होते आणि त्याच्यानंतर मग ते कॉन्स्पिरसी करून एकत्र सर्व मिळून तिथं कट आखला जातो आणि त्याच्यानंतर मग ते घरफोड्यांना पुढं अंजाम देतात आणि पुढे ते घरपुडे वगैरे हो करतात